कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कारण देऊन ते बाहेर होते असं मी देखील आज सकाळपर्यंत ऐकलं होतं, त्यांचा ट्विट देखील बघितलं होतं, पण तो
जे dhananjay munde संपूर्ण राजकारणातून अदृश्य झाले होते, ते मुंडे आज ajit pawar बीडला असताना थेट काल रात्री मुंबईत आलेले आहेत आणि वैद्यकीय कारण दिलं, पण ते फॅशन शोला पाहायला मिळाले.
अदृश्य दिसत
फॅशन शोला पाहायला मिळाले.
फॅशन शो मध्ये.
हो, फॅशन शो मध्ये होते काल.
वाव, नाही, वैद्यकीय कारण देऊन ते बाहेर होते असं मी देखील आज सकाळपर्यंत ऐकलं होतं, त्यांचा ट्विट देखील बघितलं होतं, पण तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय आहे. त्यांना काय करायचं आहे, पक्षाने साईडलाईन केलं आहे, काय केलं आहे, त्याच्यात मला पडायची बिलकुल इच्छा नाही. आमचा लढा जो आहे तो या लोकांसाठी आहे, सामान्य जनतेच्यासाठी आहे आणि तो मी देत राहणार आहे.
काही एस I T जर गठीत झाली तर दूध का दूध पाणी का पाणी होईल असं वाटतंय का तुम्हाला या प्रकरणात?
प्रश्नच नाही. आणि ही एस आय टी मी वाटेल त्या काळासाठी चालू देणार नाही आहे, तर ही लिमिटेड अमुकच टाईममध्ये संपणारी एस आय टी पाहिजे. त्याचा अहवाल मी स्वतः त्यांच्याकडनं घेऊन जाहीर करेन, कारण एस आय टीचे अहवाल अनेक वेळा जाहीर देखील होत नाही. तसंच नाही, आत्ताच्या घटकेला त्यांनी एस पीना सांगून या सगळ्या लोकांना प्रोटेक्शन ताबडतोब द्या असं देखील डायरेक्शन्स त्यांनी मंत्र्यांनी दिलेले आहेत.
अ, या प्रकरणाची जी व्याप्ती आहे, म्हणजे धनंजय मुंडेंचा इंटरफेरन्स असेल असा तुमचा आरोप आहे, मुख्यमंत्र्यांकडे काही याबद्दल तुम्ही बोलणं केलंय?
मंत्री.
आता मी करण्यापेक्षा ते मंत्री, महसूल मंत्रीच म्हणाले आजच्या आज मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, आजही बोलतो आणि आठ तारखेलाही बोलतो. तर याच्यानंतर मला वाटतं ते रात्री बोलतील आणि पुढची जी दिशा आहे ती ठरवतील.